हाय, मी पंकज साळगावकर आणि आत्ता मी पोचलो आहे सावंतवाडी स्टेशनला. आणि सावंतवाडी स्टेशनचं थोडंसं लुक दाखवतो. इकडे आता थोडं रिनोव्हेशनचं काम झालं आहे. इकडे जुनं स्टेशन मागे दिसतंय आणि हे नवीन बनवलं आहे. अगदी रोड टच घेऊन आले ते, र- रस्त्याच्या अगदी जवळ आलं. हा आहे रोड, या साईडला आहे स्टेशनला आपल्या सावंतवाडी स्टॉपच्या इकडे स्टँडच्या इथे जायला आणि शहराच्या ठिकाणी, आणि इकडे हा गोव्याला जातो रस्ता. आत्ता मी चाललो रेडीला, रेडी गावात. सो जातानाची जर्नीचा व्हिडिओ हा काढला आहे. हे आहे मिठागर, शिरोडाचं मिठागर. याच्या पुढे आहे शिरोडा आणि त्याच्यानंतर रेडी. म्हणजे आम्ही ऑलमोस्ट पोहोचलो ना शिरोड्यात आता.
हो, आता झालं पाच मिनिटं शिरोड्या पोहोचलो. ते सुद्धा नाव दहा मिनिटं होईल शिरोड्यात.
बेस्टच घातले आम्ही एवढ्या वरती. तडच घालू पाहिजे गाडी.
कडे.
रस्तो डेंजर रस्तो बांधल्याने मस्त वरती जागा. हाय, मी पंकज साळगावकर आणि आज मी आलो आरवली या गावात. आरवली रेडी बीच किंवा जे शिरोडा बीच आहे त्यापासून जरा पुढे आल्यावर हे पुढे मिळतं आपल्याला आरवली गाव. आरवलीचं देवस्थान खूप प्रसिद्ध आहे. इथली एक आरवली येतोबा जे मंदिर आहे त्या मंदिरावर एक एक सिरियल पण चालू झाली आता रिसेंटली. आणि इकडे माझे मित्र राहतात, एक राजाराम म्हणून माझा फ्रेंड आहे जो I T I so I T आयमध्ये माझ्यासोबत होता. सो आम्ही म्हणजे इथे राहतो. मग गाडी आली समोरून. रस्ता खूप छोटा आहे ॲक्च्युली मी इथे लावलेला. सो मी राहतो सोनुर्ली गावात, पण इथे आरवली सिंधुदुर्गातच येतं. तर इकडे मी आलो होतो आणि खूप सुंदर असं गाव आहे. इकडे मी येताना जास्त म्हणजे स्टार्ट ब्लॉग केला नव्हता, म्हणजे को करताना बोलायला नाही मिळालं तेवढं, कारण गाडी स्टार्ट येत होत नव्हती, खूप प्रॉब्लेम चालू होता. मग फुल स्टार्ट केली तिला, कारण बॅटरी खूप डाऊन झालेली, डिस्चार्ज झालेली ॲक्च्युली, त्याच्यामुळे ढकलून गाडी स्टार्ट करायला लागली. आणि आत्ता जस्ट पोचलो होतो आम्ही. काका फक्त खाऊ घ्यायला गेले त्यांच्यासाठी, पाहुण्यांसाठी, त्यांच्या पाहुण्यांकडे आता आम्ही आलो. सो त्यांच्यासाठी खाऊ घ्यायला गेलं. संध्याकाळी बघू, आम्ही मंदिरात जाणार आहोत आणि बीचवर. सो असा काहीसा नजारा आहे पुढचा. काका आता येतोय.
आत्ता आम्ही आलो रेडी गावातल्या माऊली मंदिरच्या जवळ असलेल्या या बीचवर. इथे दुपार असल्या कारणाने जास्त लोकांची वर्दळ नाही आहे आणि स्थानिक वस लोकवस्तीच असते मोस्टली इकडे. आणि छोटंसं पण चांगलं आहे बीच आहे, मस्त असं एक्सप्लोर. इथे असा थोडा वेळ निवांत बसून झाल्यावर आपण परत परतीच्या प्रवासाला निघालो. हे आहे माऊली मंदिर, ज्याबद्दल मी मगाशी सांगत होतो तुम्हाला की ज्या मंदिराच्या जवळच ते बीच आहे. सो हेच ते मंदिर आहे. खूप सुंदर असं, आता खूप डेव्हलपमेंट केली. अगोदर साधं सिम्पल असायचं, पण अजून आता खूप डेव्हलपमेंट केली इथे आणि छान असं मंदिर हे बनवलं आहे. आणि इथे सर्व फोर व्हीलर पार्किंग आहे, तिथे आम्ही आमची पार्किंग केली होती गाडी. आणि खूप ऊन होतं खूप, त्यामुळे जास्त लोकं नव्हती, पण छान वाटलं. कमी लोकांमध्ये खूप छान दर्शन मिळालं. त्यानंतर आम्ही निघालो घरच्या दिशेने.
घरा बरी ना, अडे रस्ता लायली, पण डेंजर रस्ते डेंजर.
रस्ता इकडचा थोडासा खडतर, थोडा म्हणजे भरपूरच जास्त खराब आहे, पण तिथे पोचल्यानंतर खूप छान वाटतं.
टर्न मारू हा. पाऊस नाही शी.
आनंदात काय घ्यायचा?
आरुंदा खायचा आता. आता मळेवाड मळेवाडी बघूया काय.
मळेवाड मळेवाड सायडीक लायली.
सकल बाजारात ऐकू त्या
बाजार आणि कया
सकल मरे. या ह्याचा शिरोडा नाको सकल या.
हे आहे मळेवाड गाव. मळेवाड गावातील मळेवाड जंक्शन नावाचं प्लेस, जिथे तीन रस्ते कनेक्टेड होतात. एक गोव्याला जायला, एक आरोंदा रेडी या साईडला जायला आणि इकडे समोरील रस्ता आहे तो सावंतवाडीला जायला.
माझ्या कोरून राधा मंगेशकर यांनी गायलेली बोळकर यांचं गीत संगीतबद्ध केलं होतं पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी.
सो हे सुंदर असं प्लेस मळेवाड जंक्शन, मळेवाड गावातील.
आणि या गीतासोबतच मराठी गीतांचा हा कार्यक्रम.
पाऊस बरोच लागलो रे.
तर
ती आता शेती करूनच चल. अरे नांगर बिंगर सगळा ट्रॅक्टर लायतात मा.
दादलेपण
एक फायदो नाही त्या शेतीत.
आर वेदू आणि गीतांजली हांणी गायल्या ह्या कांताराक.
फायदो म्हणून शेती करू त्या जमीन होई म्हणून शेती करू.
गायता एम.
हा
सुशेगाद करू त्यात काय नाही.
फायदो होया म्हणून शेती करता आम्ही ना.
सुशेगाद सुशेगाद घाय खयच्या गोष्टी घाय करून काय फायदो नाही.
आत्ता आम्ही पोचलो आमच्या गावात. सुंदर असं हे गाव आहे आमचं, सोनुर्ले नावाचं, सावंतवाडी तालुका आहे आणि खूप छान असं वाटतं गावात आल्यावर. निसर्गरम्य, झाडच झाडं, त्याच्यामध्ये थोडी थोडी घरं आहेत. जास्त लोकवस्ती नाही आहे, पण छान वाटतं. निवडक पण सुंदर असं गाव आहे आमचं. आणि आत्ता मी पहिला बस स्टॉप आहे, आमची वाडी आली आणि इथे टर्न घेणार आहे. इथे आमचं घर आहे. सो इथे लेफ्ट साईडला हा आहे बस स्टॉप व्हाईट कलरचा आणि हे आमचं एक घर जे नवीन आता आम्ही बांधलं आहे त्याच ठिकाणी. अगोदर पण इथेच होतं, पण अगोदर आमचं घर होतं ते आता थोडं खराब व्हायला आलेलं. सो आता मी नवीन घर बांधलं आहे. सो
आता ऐकूया मीरा भी राव.
सो हाय गाईज, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा उठ सूट फिर या यूट्यूब चॅनलला. आणि असेच ट्रॅव्हलिंगचे वेगवेगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत राहतील. Stay tune, bye bye.